अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही अक्कलकोटमध्ये आता पसरत चालली होती. सर्वांपर्यंत समजत होती स्वामी काय. अक्कलकोट एक संस्थान होतं. अक्कलकोटला कोणी मानायलाच तयार नव्हतं आणि अक्कलकोटला कोणी जायलाही तयार नव्हतं. आणि ज्यावेळेस स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये प्रगट झाले आणि त्या अक्कलकोटला यात्रेचं स्वरूप येऊ लागलं, तीर्थाचं स्वरूप येऊ लागलं, प्रत्येक जण अक्कलकोटला जाऊ लागला, स्वामींना भेटू लागला. कारण की अक्कलकोटमध्ये आता ब्रह्मांड नायक बसलेला होता आणि तो ब्रह्मांड नायक प्रत्येकाची इच्छा पूर्ण करत होता. प्रत्येकाला जे लागल ते देण्यासाठी स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये आलेले होते. हा ब्रह्मांड नायक प्रत्येक भक्ताची वाट पाहत होता की माझा भक्त मला येऊन भेटणार. आणि महाराज त्यालाच बोलत होते, त्यांच्यावर त्याचं प्रेम होतं, त्याला आपल्या जवळ बोलत होते. ते चोळप्पा महाराज यांना वाटू लागलं आपण स्वामींपासून दूर जातो का काय. मग त्यांना स्वामींच्या पादुका मिळालेल्या होत्या. त्यांनी आपल्या घराजवळ स्वामींच्या पादुकांचं दर्शन ठेवलं होतं. मग तिथेही भक्तांची गर्दी वाढू लागली. प्रत्येक जण जायचा चोळप्पा महाराजांच्या घरी आणि पादुकांचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्या इच्छा पूर्ण होत होत्या. आता सर्व ठिकाणी स्वामी काय याचा प्रचार होऊ लागलेला होता. आणि आपण म्हणतो मानव असो, जनावर असो, प्राणी असो, कोणी बी असो, तो स्वामींचा प्रिय होत असे. प्रत्येकाला वाटायचं स्वामींचा हेवा वाटायचा, आपण सुद्धा स्वामींची सेवा करावी. काहींना असं वाटायचं आपण का स्वामींची सेवा करत नाही, आपण का स्वामींजवळ जात नाही, ते सुद्धा स्वामींजवळ येऊ लागले होते. आणि त्यातच मालोजी राजे संस्थानाचे अक्कलकोटचे यांना ज्ञानेश्वरी ग्रंथ ऐकण्याची सवय होती, म्हणून त्यांनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना मुंबईला आमंत्रित केलं की तुम्ही अक्कलकोटला यावं. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे धर्मप्रसारक होते.
ज्या ठिकाणी ख्रिस्ती धर्म वाढत होता तिथं हिंदू धर्म वाढवण्याचं काम हे विष्णुबुवा ब्रह्मचारी करत होते. त्यांनी श्रीमद भागवत गीता याचं लिखाण त्यांनी केलेलं होतं आणि सेतुबंधू हे कादंबरी त्यांनी लिहिलेली होती. हा एक ग्रंथ बी त्यांनी लिहिलेला होता. त्यांना आमंत्रण आलं की मालोजी राजांनी अक्कलकोटला बोलवलेलं आहे. त्यांनी अक्कलकोटला येण्याची तयारी केली आणि एक अक्कलकोटमधला एक सुंदर क्षण होता. अक्कलकोटमध्ये काही मांत्रिक आलेले होते. त्या मांत्रिकाने एक दगड घेतला, त्याला शेंदूर लावला आणि गावातील लोकांना सांगू लागला की हा म्हसोबा आहे, याला बळी दिलं तर तुमच्या इच्छा पूर्ण होईल आणि देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि गावातील लोक गोळा होऊ लागले त्या मांत्रिकाच्या अवतीभोवती आणि त्याने एक कोंबडं घेतलं आणि त्याचा बळी द्यायचा प्रयत्न केला. त्या प्राण्याला त्याने घेतलं, सर्व पूजा त्या ठिकाणी मांडलेली होती आणि शेवट कोंबड्याची बळी देण्याची विधी आली. विधी आल्यावर त्यांनी कोंबडा हातामध्ये घेतला, त्याची मान हातामध्ये घेतली, सुरी आपल्या हातामध्ये ठेवली आणि आता त्याची मुंडकी कापणार. तो कोंबडा ओरडू लागला आणि त्या कोंबड्यांच्या डोळ्याच्या दर्शनाने त्याला स्वा-, त्याला स्वामी दिसू लागले. त्या कोंबड्याने त्या डोळ्यांमधून दया दाखवली स्वामींकडं का स्वामी मला वाचवा. स्वामी तिथून जोरात बोलले, काय चाललं? ज्या वेळेस स्वामी महाराज हे शब्द जोरात बोलले, मांत्रिक दचकला, त्याच्या हातातला सुरा खाली पडला. महाराजांनी त्या कोंबड्याला हातामध्ये हिसकलं आणि बाजूला ठेवून दिलं. आणि महाराज अंधश्रद्धेवर त्या ठिकाणी चिडू लागले होते. महाराजांनी तो शेंदूर लावलेला दगड फेकून दिला. स्वामींना राग आला. स्वामींचे डोळे लाल तेजबुंद होऊ लागले. गावातील लोक घाबरू लागले, कारण की स्वामींचा स्वभाव इतका कडक होता की स्वामींसमोर बोलायचं कसं काय, कोणाची हिंमत होणार आणि कोणाची हिंमत होत नव्हती स्वामींसमोर जाण्याची, कारण की स्वामींचा राग अनावर राहिला. आणि काही भक्त स्वामींची आरती करायला यायचे. स्वामी जर रागात राहिले तर त्याची आरती होत नसे स्वामींची. जर स्वामींनी एक बोट दाखवला तर एकच कडवं होत असे, स्वामींनी दोन बोट दाखवले तर आरतीचे दोन कडवे होत असे. आणि त्या दिवशी स्वामी महाराज आनंदित असे त्यावेळेस पूर्ण आरती होत असे. महाराज बसलेले ते चिडले आणि काही स्वामी भक्त बोलले, त्या सोनारी नेणीला बोलवा, स्वामी आता चिडलेले, त्यांना शांत केलं पाहिजे. आणि मन्याबा आणि सोनारी यांना बोलवलं. त्यांनी भजन सुरू केलं, ज्ञानबा तुकाराम बोडकीचं काय काम. ज्यावेळेस हे भजन व्हायचं स्वामी महाराज खता खता हसायचे. मग स्वामींचा राग अनावर झाला.
स्वामी शांत सर्वांशी गप्पा मारू लागले आणि तितक्यात हे मुंबईहून विष्णुबुवा ब्रह्मचारी हे मालोजी राजांकडे आलेले होते आणि ते पालखीमध्ये बसून येत होते. येत असताना त्यांनी पालखीमधून स्वामींकडे त्यांचं लक्ष गेलं. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सेवेकऱ्यांस विचारलं, हे कोण आहे? हे अक्कलकोटचे स्वामी आहेत, त्यांना दत्तस्वरूप म्हटलं जातं. काय बोलतात? हे बंधू आले आणि तुम्ही त्यांना साधू करून ठेवले. नाही, असं बोलू नका, त्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. अरे कसले ब्रह्मांड, हे सर्व बंधू बाबा आणि तुम्ही त्यांच्या नादी लागतात. विष्णुबुवा स्वामींबद्दल अभद्र शब्द बोलू लागले. विष्णुबुवा ब्रह्मचारी मालोजी राजांच्या दरबारात आले. तिथं आल्यावर मालोजी राजांना बोलू लागले, काय राजे, काय तुमच्या दरबारात चाललेलं आहे? तुमच्या राज्यामध्ये तुमचं लक्ष नाही, तुमचं अजिबात तुमच्या राज्यावर लक्ष नाही. मालोजी राजे विचारू लागले, महाराज काय झालं? तुमच्या राज्यामध्ये आता बंधुबाबा आलेले, ते देवाचा अवतार समजतात आणि तुम्ही खुशाल बघतात, त्यांना साथ देतात. मालोजी राजे काहीच उत्तर देत नव्हते. आणि दरबारामध्ये आल्यावर स्वामींबद्दल एक एक शब्द वाईट बोलू लागले. त्यावेळेस चित्तोपंत डोळ तिथं उभे होते. ते बोलले, अहो ते स्वामी आहेत, दत्त महाराजांचा अवतार आहे, त्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. अरे कसला ब्रह्मांड नायक, ब्रह्मपद काय त्याला माहित आहे का? तुम्ही साधी भोळी जनता अशा बंधूंच्या नादी लागतात. चित्तोपंत डोळ हात जोडून विनंती करू लागले, स्वामी याला क्षमा करा, हा जे बोलतोय क्षमा करा स्वामी, हे शब्द ऐकल्या जात नाही स्वामी. चित्तोपंत डोळ एक एक क्षमा मागत होते आणि विष्णू प्रभा ब्रह्मचारी एक एक शब्द बोलत होते, स्वामींबद्दल जे लागल ते बोलत होते. त्यावेळेस राणी साहेब उत्तरल्या, महाराज असं बोलू नका, ते स्वामी आहेत, बस आम्हाला हेच ऐकायचं होतं. राजालाच भुरळ पडली, जनता बाजूलाच राहिली, आम्ही काय बोलायचं? त्याला जर ब्रह्मज्ञान आहे, उद्या आम्ही त्याची परीक्षा घेणार, आम्ही पाहू. एवढं बोलल्यावर हे विष्णुबुवा महालामध्ये झोपायला गेले. त्यांची उत्तम अशी सोय केलेली होती आणि ती सोय केलेली असताना मखमली गादी होती, मच्छरदाणी होती आणि सुंदर असा पलंग होता, त्याच्यावर ते झोपले. आणि त्यांचे तीन पारशी शिष्य होते, ते त्याच रूममध्ये झोपले.
रात्री विष्णू बुवांना झोप लागली आणि स्वप्नामध्ये एक विंचू त्यांच्या पायाजवळ आला. तो विंचू त्यांच्या पायावरून हळूहळू गुडघ्यापर्यंत चढतोय, त्यांना भास होतोय. त्यांनी कुशी बदलली, परत दुसरा विंचू आला असा त्यांना भास होतोय. आणि आता असंख्य विंचू आपल्या आथरुणामध्ये शिरताय असं त्यांना भासू लागलं. सर्व विंचू शिरत असताना एक विंचू मच्छरदाणीच्या वर बसलेला होता, तो त्यांना दिसला आणि तो विंचू मच्छरदाणीच्या वरच्या करून त्यांच्या छातीवर पडला. ते जोरात आरडू लागले. त्या विंचूने नांगा घेतला आणि त्यांना चावायचा प्रयत्न केला आणि ते जोरात आरडू लागले. जीव घाबरलेला होता, छातीवर दडपण आलेलं होतं. विंचू विंचू मेलो मेलो असे जोर जोरात बोलू लागले. आणि बोलत असताना झोपेमध्ये ते आवाज बाहेर येऊ लागलाय. स्वप्नामध्ये जो प्रसंग घडतोय त्यांच्या सोबत, ते स्वतः तोंडाने बडबड करताय त्या ठिकाणी. त्यांचे शिष्य उठले, महाराज काय झालं? ते गाढ झोपेमध्ये होते, ते उठत नव्हते, फक्त ओरडत होते, मेलो मेलो विंचू विंचू एवढंच बोलत होते. पूर्ण अंगाला घाम फुटलेला होता. त्या तिघी शिष्यांनी स्पर्श करून त्यांना उठवलं, काय झालं? मेलो मेलो म्हणून ते उठले आणि बसले. आणि त्यांना थोडं खजीलवाण्यावानी झालं का ते शिष्यांकडे पाहू लागले नुसते. त्यावेळेस ते सांगू लागले, काही नाही, स्वप्नात विंचू आला होता म्हणून दचकलो, तुम्ही झोपा. ते झोपायला लागले. तेव्हा ते मच्छरदाणीकडे सर्व ठिकाणी बघू लागले, विंचू कुठंच दिसत नाही. रात्रभर विचार करत होते आणि रात्रभर त्यांना झोपही लागली नाही. सकाळ झाली, स्नान झालं आणि मालोजी राजांना सांगितलं, आम्ही त्या तुमच्या बंधू स्वामी समर्थांकडे जातो आणि त्याची आज परीक्षा घेतो. त्यांनी विचारल्यावर मालोजी राजांना विचार पडला, हे त्यांच्याकडे गेल्यावर काय होईल? कारण की मालोजी राजांना माहित होतं स्वामी काय, ब्रह्मांड नायक काय हे मालोजी राजांना त्यांच्या पत्नीला माहित होतं. आणि विष्णुबुवांनी आता मनामध्ये ठरवलं स्वामींची परीक्षा घेण्याचं. स्वामींचा दरबार भरलेला होता. दरबार भरलेला असताना एक शेतकरी तिथं आला, रडत होता. स्वामी महाराज बसलेले होते. स्वामी माझा धोंड्या हरवला, तो सापडत नाही. लोक खदा खदा हसू लागले. अरे तुझा धोंड्या हरवला मग काय स्वामी पाहतील का?
पण त्याला त्याच्या धोंड्याची काळजी होती. म्हणजे त्याचा जो बैल होता त्याचं नाव धोंड्या होतं. सर्व जोरजोरात हसू लागले आणि स्वामींनी त्याला जवळ बोलवलं, इकडे काय झालं? महाराज, माझा धोंड्या हरवला, तो जर आला नाही तर मी शेती करू शकत नाही, पिकांची वेळ जवळ आलेली आहे, शेत मला नांगरावं लागणार आहे स्वामी, आणि आता वेळेवर माझा धोंड्या पळून गेलेला आहे, कुठंच सापडत नाही स्वामी, सर्वीकडे शोध घेतलेला आहे. लोक हसत होते. महाराजांनी सुंदर असं स्मित असं हास्य निर्माण केलं आणि त्या शेतकऱ्याला जवळ बोलवलं आणि महाराजांनी जोरात आवाज दिला, धोंड्या कुठे? अरे तुझा मालक वाट पाहतोय, आला का? महाराज एवढंच बोलले आणि धुळीचा लोंढा दिसू लागला त्या ठिकाणी. लोकांचं लक्ष गेलं का धूळ एवढी दिसतीये, महाराज आवाज देत आहे आणि त्या धुळीच्या लोंढ्यामधून तो धोंड्या नावाचा बैल पळत येताना दिसला. सर्व लोक चकित झाले, जो तो डोळे चोळू लागला. हा शेतकरी स्वामींना सांगतोय आणि स्वामी आवाज देत आहे आणि हा धोंड्या पळत येतोय. तो बैल स्वामींच्या दिशेने जोरात पळत आला. सर्व लोक बाजूला झाले आणि लोक घाबरू लागले, हा बैल तर स्वामींना काही इजा करणार नाही ना. तर काही जणांना स्वामींची काळजी वाटू लागली. हा बैल ज्या दिशेने जोरात आलेला होता स्वामींना पाहून एकदम शांत झाला आणि स्वामींकडे टकामका बघू लागला आणि त्यांनी मान वाकवली, स्वामींच्या चरणांवर मस्तक ठेवलं त्या बैलाने. आणि हा शेतकरी स्वामींकडे बघत होता, हात जोडत होता, स्वामी तुम्ही माझ्या धोंड्याला बोलवलं. त्या स्वामी त्याच्या पाठीवर हात फिरवताना सांगतात, कुठे जाऊ नकोस, मालकाची काळजी घे, आम्ही आहोत तुझ्यासोबत, असं मालकाला सोडू नकोस. महाराज एवढंच बोलत होते आणि तो धोंड्या मान हलवत होता. हे सर्व दृश्य बघण्यासाठी गर्दी खूप गोळा झालेली होती. आणि तेवढ्याच वेळात ह्या विष्णुबुवा ब्रह्मचार्यांची पालखी तिथं आली. त्यांनी रागाच्या भरात स्वामींकडे बघितलं, पालखीतून उतरले. लोक बोलू लागले, विष्णुबुवा ब्रह्मचारी आले. विष्णुबुवा ब्रह्मचार्यांची छाती फुगली. मला सुद्धा अक्कलकोटमध्ये ओळखतात, म्हणून ते डोक्यावर पागोटी, अंगावर उपरणं, धोतर घातलेलं. आणि विष्णुबुवा पावलं टाकत सगळ्या लोकांना सांगू लागले, अरे कोणाच्या नादी लागल्या, त्याला काय ब्रह्मज्ञान, त्याची काय तुम्ही हे करतात. स्वामी समोर गेले आणि स्वामी स्मित असे मंद हसले विष्णुबुवा ब्रह्मचार्यांकडं. त्यावेळेस विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामींना बोलले, मी तुझ्या नादात पडणार नाही, तू ह्या लोकांना फसव, मला नको फसवू. आणि असं करून ते आरडाओरड करू लागले.
त्यांचा आरडाओरडा सगळीकडे सुरू झाला आणि ते स्वामींबद्दल शब्द बोलू लागले, या बंधूच्या नादी लागू नका, तुम्ही येडे झालात, हे कुठून येतात, तुम्हाला येडे काढतात, भोळीभाळी जनता असते. हे शब्द बोलत होते, लोक स्तब्ध झाले आणि स्वामींना हात जोडू लागले. विष्णुबुवा ब्रह्मचारी विचार करताय, मी स्वामींबद्दल सांगतोय आणि हे लोक हात जोडताय, स्तब्ध उभे, आणि जो तो उंच टाचा करून स्वामींना बघतोय. आणि त्यावेळेस विष्णुबुवा ब्रह्मचार्यांनी आपली मान वळवली तर स्वामींच्या अंगावर असंख्य विंचू चढलेले होते, ते नाचत होते. विष्णुबुवा स्वामींकडे बघू लागले आणि त्यांना स्वप्नातला दृष्टांत आठवू लागला की असेच विंचू माझ्या अंगावर चढलेले होते, हे विंचू नाचतात आहे आणि स्वामी खदा खदा हसताय, स्वामी जोर जोरात हसताय. स्वामींना असं जाणवतंय का हे विंचू जसे त्यांना गुदगुल्या करतात आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामींकडे पाहिले, अहंकार पूर्ण गळाला आणि हात जोडू लागले आणि मुखातून शब्द पडू लागले, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि रडलेल्या आवाजात, स्वामी चुकलो, क्षमा असावी स्वामी, चुकलो मी चुकलो. आणि स्वामींचे घट्ट चरण पकडून आपले अश्रू स्वामींच्या चरणांवर पडू लागले. स्वामी मी खूप वाईट वाईट बोललो तुमच्याबद्दल, मी चुकलो स्वामी, मला क्षमा करा. स्वामी बोलले, आराम करा, स्वप्नामध्ये एक विंचू दिसतो, दचकतोस आणि ब्रह्मज्ञान आम्हाला शिकवतो. अरे ब्रह्मपद तदकावर जाणारे तुला नाही माहीत, तू का आम्हाला शिकवतोस? तुला दाखवू ब्रह्मज्ञान काय असतं. नाही हरामखोर, आमच्या चरणांजवळ थांबू नकोस. स्वामी महाराज एवढे शब्द बोलले. विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामींकडे बघा क्षमा मागू लागले, स्वामी बालक चुकलो ओ स्वामी, क्षमा करा, माझ्याकडून चूक झाली स्वामी, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही स्वामी, तोंडातून अभद्र शब्द निघाले स्वामी, जे येत होतो ते बोललो स्वामी, मला क्षमा करा स्वामी, मला क्षमा करा. माझ्या अहंकारापायी मला शब्द सुचत नव्हते, मला शब्द सुचत नव्हते. स्वामींकडे हात जोडले, स्वामींची क्षमा मागत होते. अरे धर्माचा प्रचार करतोस, कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, तुझं काम चांगलं आहे म्हणून आम्ही तुला दर्शन देत आहोत, नाही तर आम्ही कोणालाही दर्शन देत नाही. स्वामी महाराज एवढंच बोलत होते. विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामीकडे हात जोडताय, मुखातून जय जयकार करताय, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्यांच्या मुखातून जय जयकार निघत होता. पस्तावलेल्या गोष्टी त्यांना आठवत होत्या. ज्या स्वामींना मी बघितलं नाही, त्यांना कधी त्यांच्या जवळ गेलो नाही, त्यांचा अनुभव घेतला नाही आणि त्यांच्याबद्दल ऐकेल गोष्टीवर मी विश्वास ठेवत होतो, पण आज स्वामी काय मला जवळून कळाले. माझे स्वामी मला समजले. पश्चाताप इतका होता का त्यांनी स्वामींचे चरण सोडायचं नावच घेतलं नव्हतं. आणि हा ब्रह्मांड नायक इतका भोळा आहे ना, भक्त किती चुक्या करो, स्वामी महाराज त्याला क्षमाच करत असतात, त्याला जवळच करत असतात. हे ब्रह्मचारी विष्णुबुवा इतके चुकलेले असताना स्वामींनी त्यांना क्षमा केलं आणि त्यांना क्षमा केल्यावर स्वामींनी त्यांना जवळ केलं आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी सेवा.